लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्याच भागामध्ये आपल्याला अजून एक खूप मोठा गोंधळ झालेला पाहायला मिळत आहे. सिद्धू रडत असताना त्याला स्वतःचा रुमाल पारू देते. त्यानंतर पारू सिद्धूला विचारते की तो का रडत आहे. त्यानंतर सिद्धूसुद्धा म्हणतो की मॅडम, तुम्हीसुद्धा रडत आहात, तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही मला सांगू शकता. त्यानंतर पारू रडत रडत सांगते की माझा माझं लग्न झालेलं आहे आणि माझ्या नवऱ्याचा आज साखरपुडा आहे. हे ऐकल्यावर सिद्धू म्हणतो की चला आपण तो साखरपुडा थांबवूया. त्यानंतर पारू म्हणते की नाही, आता काहीही होऊ शकत नाही, त्यामुळं तुम्ही असं काहीही करू नका. त्यानंतर सिद्धू मनामध्ये असा गैरसमज करून घेतो की पारूच्या नवऱ्याचाच साखरपुडा माझ्या अंजलीशी होणार आहे आणि आता मला हे थांबवायला हवं आहे आणि आता मला काहीतरी केलं पाहिजे. त्यानंतर सिद्धू तिथून निघून जातो आणि पारू आतमध्ये पॅलेसमध्ये जाते. त्यानंतर सिद्धू आणि त्याचे मित्र गुपचूप रात्री पॅलेसमध्ये येतात आणि त्यांनी आदित्यला एका शॉलमध्ये गुंडाळलेलं असतं आणि त्याला किडनॅप करून ते एका सिक्रेट ठिकाणी घेऊन जातात. तिथं गेल्यानंतर सिद्धू पारूला फोन करून बोलावून घेतो आणि म्हणतो की आता तुमचा जो प्रॉब्लेम झाला होता, तुमचा नवरा साखरपुडा करणार होता, तो आता करणं शक्य नाही आहे, कारण तुमचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करून टाकलेला आहे. हे बघा, तुमच्या नवऱ्याला मी इथं आणून डांबून ठेवलेलं आहे. आणि आदित्यला डांबलेलं पाहून पारूला खूप मोठा धक्का बसतोय. पारू आता झालेला सिद्धूच्या बाबतीतला सर्व गोंधळ मिटवणार आणि भावनाची आणि सिद्धूची भेट घडवून देणार, हे पाहणं खूप रंजक ठरेल.